साई जाधव, साई जाधव नाहरा आहे का? साई जाधव
डबल आहे ते बघ.
चला पटकन या. लाल काशो अर्जुन लकडे वडगाव रासाई निळा काशो. पैलवान अडुसष्ट किलो पहिली फेरी, ज्यांचं नाव येणार नाही पहिले फेरी त्यांना पुढे चाल असणार आहे. साई जाधव आलाय. अर्जुन लकडे वडगाव रासाई शबास. दोन दोन कुस्त्या बघा आता.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेलं आपल्या तालुक्याचं भूषण, ज्यांनी रघुनाथ दादांच्या नंतर या तालुक्याचं नाव
हो, भारंदाज डावा,
आणि उपमहाराष्ट्र केसरी किताब मिळवून दिला, ते सचिनराव येलवार या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. अडुसष्ट नंतर जेडएस पवार सर.